हे नाही का आमच्या विदर्भातील पंढरपूर म्हणजेच शेगाव. आणि आम्ही विदर्भवासियांनी कुठं जायचा प्लॅन करतो म्हणलं तर पहिले आमच्या दिमागात येते शेगाव. शेगाव जिथे गजानन माऊलींचे वास्तव्य लाभले, जिथे माऊलींनी बत्तीस वर्षे सेवा दिली. शेगाव जिथे विठ्ठलाच्या रूपात साक्षात माऊलीच होत्या आणि आत्ताही आहेत. तिथल्या कणात, तिथल्या मातीत, तिथल्या प्रत्येक माणसात हे माऊलीच आहेत.
जीवा शिवाचा मेळ घालुनी, माय पित्याचे छत्र होऊनी, आधारिसी तू आम्हा जीवनी.
मंत्र जगाचा उद्धाराचा गजानन माऊली, संकल्प जगाचा फुलावयाचा गजानन माऊली, अंतरात परी एकच नाद गजानन माऊली.
शरण जाता नादिरूपा अथांग मायेच्या सागरा. मार्ग भक्तीचे मोक्ष मुक्तीचे, संत गजानन शेगावीचे, संत गजानन शेगावीचे, संत गजानन शेगावीचे.